नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज जिवरग टाकळे या गावामध्ये आलो होतो. तर आपण शेतकरी बंधू आहे जयराज जिवरग यांच्या शेतामध्ये. तर यांनी adasca कंपनीचे दहा साठ दहा आणि N.Carb हे प्रोडक्ट वापरले होते. तर आपण त्यांच्याविषयी बघून घेऊ काय रिझल्ट आले त्यांना.
आम्ही adasca कंपनीचं हे एन पी के दहा साठ दहा सोडल्यानंतर आमची अद्रक ही थोडी पिवळसरपणावर होती, तर ती गिनरल म्हणजे एक अ, काळोखीपणा आला तिला आणि फुटवेही जास्त फुटले. अ, अजून अ, मुळ्यांची संख्या लांबली आणि फुल असं फुटवेही चांगले आणि झाड एक नंबर असं बनल्यासारखं झालं एकदम.
यांनी N.Carb सोडलं होतं, यांची जमीन एकदम कडक होती. तर हे सोडल्यानंतर जमीन एकदम भुसभुशीत झाली, पांढरी मुळी चांगली फुटली. तर तुम्ही पाहू शकता फुटवे कशा प्रमाणामध्ये दिसत आहे. पहिले एकदम कमी फुटवे होते, आम्ही आलो होतो तेव्हा. तर आता तुम्ही बघू शकता फुटवा बी कसा दिसतोय. नवीन फुटवे बी जास्त प्रमाणात निघलेले आहे. पांढरी मुळी पण एकदम पांढरी शुभ्र आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर फुटवे एकदम कमी प्रमाणात आहे, याची जर अडचण येत असेल आणि फुटवे जास्त प्रमाणात काढणं असेल तर तुम्ही फक्त एकरी अडीच किलो आदस्काचं दहा साठ दहा सोडा. पाचव्या ते सहाव्या दिवशी तुमच्या मनासारखे फुटवे भेटेल. धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई.